मुंबईमध्ये सुद्धा धुवाधार पाऊस कोसळतोय. आज रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि त्याचा फटका जो आहे तो मुंबईकरांना बसताना पाहायला मिळतोय. जे लोक बाहेर पडलेले आहेत त्यांना अर्थातच त्याचा फटका बसलेला आहे. अधिक माहिती घेऊया जुई जाधव हिच्याकडनं. जुई, सकाळपासून पाण्यात उभी राहून तू प्रत्येक अपडेट आमच्यापर्यंत पोहोचवतीयस, काय आहे सध्याची स्थिती?
सध्या प्रज्ञा, मी दादर रेल्वे स्थानकावर आहे आणि आपण इथे पाहतोय की रेल्वे रुळांवर पाणी साचलं आहे. रेल्वेचे जे रूळ आहे, जे ट्रॅक आहे ते देखील आपल्याला इथे दिसत नाहीये. वारंवार इथे अनाउन्समेंट केली जात आहे, माहिती दिली जात आहे की मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे मध्य रेल्वे ही पूर्णपणे ठप्प झाली आहे. धीम्या गतीची वाहतूक आणि जलद गतीची वाहतूक या दोन्हीही वाहतुका आता पूर्णपणे बंद करण्यात आले आहे आणि जे लोक घरातून बाहेर पडले होते ते देखील आता यामुळे अडकले गेले आहेत स्थानकावर. दुसरीकडे आपण इथे पाहतोय की ही जी कर्जत फास्ट लोकल आहे जी स्थानकावर लागली आहे ती तशीच तिथे उभी आहे. त्याच्या मागे सगळ्या ज्या गाड्या आहेत त्या लाईनमध्ये उभ्या आहेत. मात्र रेल्वे रुळावर हे पाणी साचल्यामुळे ही परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे. नागरिकांना आता पाणी जोपर्यंत ओसरत नाही तोपर्यंत इथे थांबून राहण्याशिवाय गत्यंतर नाहीये. रेल्वेचे जे कर्मचारी आहेत ते इथला जो कचरा आहे तो कचरा काढण्याचा प्रयत्न करत आहेत, जेणेकरून पाण्याचा निचरा होईल आणि मुंबई लोकल जी लाईफलाईन आहे मुंबईची मानली जाणारी लोकल, ती लोकल पुन्हा एकदा सुरू होईल. रस्त्यावरती आपण पाहतोय की पाणी ठिकठिकाणी सुरू आहे. रेल वाहतूक आता पूर्णपणे ठप्प झालेली आहे. एकीकडे मध्य रेल्वे ही ठप्प झाली असताना दुसरीकडे पश्चिम रेल्वे ही काही मिनिटांसाठी उशीर आहे, म्हणजे 10 ते 15 मिनिटांसाठी उशीर आहे. सुदैवाने पश्चिम रेल्वे ही अजून ठप्प झालेली नाही, मात्र याचा फटका हा मध्य रेल्वेला पडला आहे, कारण का मध्य रेल्वे पूर्णपणे आता ठप्प झाली आहे. आणि आपण इथे पाहतोय की प्रवाशांचे हाल जे आहेत ते झालेले आहेत. प्रवाशांना इथून मार्ग कसा काढायचा हे देखील सुचत नाहीये, कारण का रेल्वे ट्रॅक्सवर पूर्णपणे पाणी साचलेलं आहे आणि आता जायचं कसं याच विचारामध्ये हे सगळे आहेत. पोलीस देखील ठिकठिकाणी इथे तैनात करण्यात आले आहेत. ही सध्याची परिस्थिती आहे मुंबई लोकलची. जी मुंबईची लाईफलाईन मानली जाणारी लोकल आहे तीच आता ठप्प झाली आहे. त्यामुळे निश्चितच मुंबईला जो रेड अलर्ट देण्यात आला होता हवामान विभागाकडून, त्या रेड अलर्टनुसार मुंबईमध्ये सकाळपासूनच, इनफॅक्ट पहाटेपासूनच मुसळधार पाऊस पडतोय आणि हाच पाऊस पुढचे काही तास असाच सुरू राहणार असल्याचा अंदाज देखील हवामान विभागाने दर्शवला आहे. आता सध्या कर्मचारी इथे प्रयत्न करतायत कचरा बाजूला काढण्यासाठी आणि कचरा बाजूला काढून पाण्याचा निचरा होऊन रेल्वे ट्रॅक्सवर पुन्हा एकदा या गाडी रुळावर आणण्यासाठी हे सगळे आता शर्थीचे प्रयत्न करतायत.
नक्कीच जुई, आणि अर्थातच इथे उद्घोषणा सुद्धा केल्या जात आहेत, त्या उद्घोषणांमधनं माहिती दिली जाते. आपल्याकडनं प्रत्येक अपडेट या संदर्भातले घेत राहणारच आहोत, कारण कामावरती आलेले लोक आहेत त्यांना पुन्हा घरी जाण्यासाठी आता रेल्वे मार्ग कसा सुरू आहे याबद्दलचे अपडेट्स तुमच्याकडनं घ्यायचे आहेत. मात्र आता